Snow Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी चिलेवाडी तालुका कोरेगाव येथे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून श्रमदान केले आहे. चिलेवाडी तालुका कोरेगाव येथे पाणी फाउंडेशनच्या लोकचळवळीला सदिच्छा भेट देऊन श्रमदान करण्यात आले व चिलेवाडी ग्रामस्थांचा उत्साह वाढवला. यावेळी पाणी फाउंडेशनचे डॉक्टर अविनाश पोळ तसेच गावातील ग्रामस्थ भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. गावातील तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील पुरुष व स्त्रिया मोठ्या उत्साहात श्रमदान करताना पाहून मनाला नवीन ऊर्जा मिळाली व चिलेवाडीतील ग्रामस्थांशी संवाद साधून खूप आनंद झाला. माझ्याकडून जी लागेल ती मदत करण्याचा शब्द मी दिला आहे, असे वक्तव्य खासदार उदयनराजे भोसले यांनी केले आहे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
परतीन आली जाण जागर झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ओ जरी रुजलो उदरात तुझ्या, कुशीत तुझ्या घडलो, स्वार्थाचे तट बांधत सुटलो अनवैरी तुझे ठरलो.
चालवुनी वैराचे नांगर नासवली माती, छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
महाराज साहेब हे गेले अनेक वर्ष पाण्याशी झगडणारं गाव, अशी महाराष्ट्रातली अनेक गावं आहेत की जी पाण्यासाठी झगडतायत. ह्या झगडणाऱ्या गावांसाठी काहीतरी करावं असं नेहमीच वाटायचं आणि त्यातनंच पाणी फाउंडेशनच्या निमित्तानं मला वाटतं की ही चळवळ मोठ्या प्रमाणात वाढण्यास खूप मदत झालेली आहे. आम्ही कुठल्याही गावाला कुठल्याही स्वरूपाची आर्थिक मदत करत नाही. आम्ही कुठल्याही गावाला कडनं आर्थिक स्वरूपाची मदतही स्वीकारत नाही किंवा कुणाकडनंही स्वीकारत नाही. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर हे इतके लोक इतक्या मोठ्या प्रमाणात काम का करतात? आज आपण जर बघितलं असेल तर आमच्या कुठल्याही गावात गेलात आणि स्वागत बघितलं तर अशाच पद्धतीचं आहे. ग्रामीण भागात अनेक गोष्टींना तुटण्याची प्रक्रिया चालू झाली, जातीभेदानं, राजकारणानं, एकमेकांच्या हेवेदाव्यानं. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर गाव जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत प्रश्न सुटणार नाही. गावामध्ये होणारा कार्यक्रम सुद्धा गाव तुटण्यास कारणीभूत असतो. म्हणजे होतं कसं की गावात समजा आपण आलात, आदल्या दिवशीपासून चढाओढ लागलेली असते की आपला सत्कार कोणाच्या हस्ते घ्यायचा. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मग गावामधल्या अशा माणसावर नंबर येतो की जो गावाच्या कामात कधीच नसतो आणि अशा माणसाच्या हस्ते सत्कार घेतला जातो. मग सगळं गाव तुटायला सुरुवात होती. आज आपला सत्कार सगळ्यांनीच केला, सगळेजण सामील झाले, त्यामुळे प्रत्येकाला ह्याचा आनंद मिळतो. छोट्या छोट्या गोष्टी पाणलोटातलं जे शास्त्र आहे हे आम्ही घेऊन आलेलो आहे. आज महाराष्ट्रातल्या मातीची अवस्था अशी आहे की 200-400 मिलीमीटर ह्या गावात ईश्वरानं पाऊस वाढवला तरी सुद्धा इथला पाणी प्रश्न सुटणार नाही.
माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, नुकतंच या ठिकाणी माझे मित्र डॉक्टर अविनाश पोळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
आणि तो विचार म्हणजे आज ह्या संपूर्ण आपल्या देशात जवळपास 78 ते 80% देशातले लोक शेतीवरती अवलंबून आहेत आपल्या उदरनिर्वाह करता. त्यामुळे आपली जी इकॉनॉमी आहे, शेतकरी आणि आपल्या शेतकऱ्याच्या माध्यमातून जे काय शेतीद्वारे निघणारं उत्पन्न, त्यावर 20% लोक जे शहरात राहतात ते प्रत्यक्षात अप्रत्यक्षात हे सर्वजण तुमच्यावरती अवलंबून असतात. आणि त्यामुळं आणि याकरता पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जे आमचे मित्र डॉक्टर अविनाश पोळ हे केवळ साताऱ्यापुरतं मर्यादित नाही, ठिकाणी जातात, आपलं बहुमोल वेळ खर्च करतात आणि त्या त्या ठिकाणी लोकांना सांगण्याचं काम करतात. केवळ सांगण्याचं नाही तर पाण्याचं महत्त्व हे पटवून सांगण्याचं काम करतात. पूर्वी आपल्याला माहित आहे की 4 जूनला म्हणजे 4 जूनला एखादा दिवस इकडे तिकडे व्हायचा, 5 किंवा 6 जास्तीत जास्त पाऊस पडायचा म्हणजे पडायचा. आज सगळं विस्कळीतपणा आलेलं आहे. याला कारणीभूत कोण? निसर्ग नाही. निसर्गामध्ये जो बदल झाला तो बदल झाला कोणामुळं? माणसांमुळं. माणसं म्हणजे कोण? आपण. वृक्षांची मोठ्या प्रमाणात तोड झाली आणि त्यामुळं संपूर्ण ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड यांचा समतोल सर्व हवामानात समतोलच बिघडला आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती प्रदूषण वाढलं. तितक्याच मोठ्या प्रमाणावरती एका काळी या ठिकाणी सगळं हिरवंगार होतं, आज ते दिसत नाही, पाहायला मिळत नाही. वृक्षांची तोड देखील तेवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. आपण जगतोय ते आपल्या कारण म्हणजे ही झाडं आहेत. कारण की आज सुद्धा जेव्हा आपण ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकतो, ही झाडं ही कार्बन डायऑक्साईड आत घेतात आणि आपल्याला ऑक्सिजन देण्याचं म्हणजे आपल्याला आपलं जीवन ठेवण्याचं काम ही झाडं करतात. आणि हे झाडं जीवन ठेवण्याचं काम जर पाणी करत असतं, त्याकरता पाण्याचं महत्व हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे पाणी जपून वापरणं, पाणी अडवणं, पाणी जिरवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आणि एक आपलं कर्तव्य समजून आपण केलं पाहिजे. आनंद वाटतो की आज अनेक ठिकाणी लोकांना उशिरा का होईना आज समज तरी घडली. ऑस्ट्रेलियासारख्या ठिकाणी आपण जर गेला त्या ठिकाणी हा जो हे जे हवेत एक लेअर असतो त्याला ओझोन म्हणतात. जे सूर्य आपल्याला दिसतो आणि हा ओझोनचा लेअर काय नेमकं करत असतो, तो एक प्रकारचं हे जे ऊन येतं ते ऊन आपल्यापर्यंत डायरेक्ट येऊन देत नाही, ते एक मध्यस्थ त्याच्या तो एक मध्ये तो लेअर असतो, त्याच्यामुळं आपल्याला चटके बसत नाही, ज्याच्यामुळं आपण आज पेट घेत नाही, ज्याच्यामुळं आज आपण तर तो जर नसता तर आपण आता मेलो पण असतो. मोठ्या प्रमाणात स्किन कॅन्सर तिथल्या लोकांना ते वाढ झालेली, तिथले लोक त्यांचा देश सोडून आता दुसरीकडे सोडून दुसऱ्या देशांकडे धाव घेतात. आणि ही परिस्थिती आपल्या देशामध्ये आणि आपल्यावर येऊ नये एवढ्या करता पाणी तर निश्चितपणे अडवलं गेलंच पाहिजे, पण वृक्षाची लागवड सुद्धा तेवढी झाली पाहिजे आणि वृक्षाची तोड ही वाटेल त्या परिस्थितीत कायम पूर्ण विराम याला देणं गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थाने आपण जगू, नाही तर अन्यथा लवकर जर आटपायचं असेल तर काय JCB तुम्हाला मी देतो, एका झटक्यात हे पाडून टाका आणि तुम्हाला त्याचे परिणाम लगेच एका दिवसात कळेल. ज्यावेळेस आपण अशा या भागात राहतो, ज्या श्वास घेतो तेव्हा जरा थोडं श्वास घेताना आपल्याला तर एवढं थोडंसं जड वाटतं, पण ज्यावेळेस आपण एखाद्या जिथं झाडी खूप आहे त्या ठिकाणी जातो, एकदम फरक कळतो आणि एकदम श्वास घेताना सुद्धा हलकं एकदम वाटतं. त्यामुळे हा फरक आहे. हे आपण करताय ते अत्यंत स्तुत्य आहे. निश्चितपणे हे करत असताना आता मगाशी डॉक्टर म्हणजे मित्र डॉक्टर अविनाश पोळे यांनी सांगितलं, याच्या मागं पारितोषिक आहे 75 लाख जे काय असेल ते पारितोषिक म्हणण्यापेक्षा आज हे काम जर केलं तर जी लहान लहान मुलं लेकरं तुमच्या कुटुंबात आहेत त्यांचं भविष्य काळाला त्यांना खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठं पारितोषिक तुम्ही या कामाच्या रूपाने तुम्ही देणार आहात असं म्हणलं तर काय चुकीचं नाही. त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. आणि निश्चितपणे हे जे काय 75 लाख जे तुम्हाला मिळणार आहे त्याकरता मी असं सांगेन की त्यातनं ह्या संपूर्ण कामासाठी जे काय एकदम जे अवजार जे असे जे काय छोटे मोठे मशीन्स लागणार आहेत त्याचं मला वाटतं त्यातनं आपण खरेदी करावी. एकदमच आपण पाहिलं तर असं वाटतं की कंटाळा येतो, कधी होणार काय होणार, पण एकदा झाल्यानंतर जसं इतर ठिकाणी आपण कुठं आपण गेलो जाखणगावला, इथल्या लोकांना पण त्यांच्या प्रतिक्रिया घ्या. सुरुवात केली ते त्यांनी आळस केलं, हो करू नंतर, हो तंबाखूमुळे तुम्हाला माहिती आहे येतो जावा तुम्ही हो मोर, पण बायका तिथल्या स्त्रिया त्यांनी पदर खोचलाच होता आणि त्यामुळे त्यांनी सर्वांनी एकदा कामाला झुपल्यानंतर आज इथं एवढं दृष्ट लागण्यासारखं काम झालं. एवढंच नव्हे तर आज संपूर्ण देशातनं नाही तर कुठनं कुठनं लोक येतात, परदेशातून येतात. ज्या प्रकारे आपण एखाद्या जसं पंढरपूरला यात्रा लोक जातात तशी एक प्रकारची ती यात्राच समजा. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की ह्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारे तुम्ही श्रमदानाच्या माध्यमातून भरपूर काही आज गावाचं नंदनवन होईल, होणारच. एक पॉझिटिव्ह थिंकिंग ज्याला म्हणतो, एक पॉझिटिव्ह अँगल तुम्ही आपल्या विचारात असणं गरजेचं आहे. उगीच आपलं ज्यावेळेस आपण म्हणतो नाही होणार, होणार नाही, पाणी लागणार, ज्याला वाटतं नाही लागणार त्यांनी पहिलं इथून बाहेर जावं. कारण की का सांगतोय त्याचं का कारण सांगतोय की नाचा पाडाव एखादं म्हणायला लागलं ना, चार लोकांना ते सांग, ते आजूबाजूचे त्यांना सुद्धा निराश करून टाकतो. नसल त्यापेक्षा आपलं आहे तिथं तुमच्या गावात बरेच पार असणार, पारावरती बसा. पण एकदा हे झालं, पाणी आलं, पार सोडू नका. तेव्हा माझ्याकडनं वेळोवेळी काय जे काय आवश्यक ते सहकार्य जे काय असेल ते निश्चितपणे मी एक तुमचा हितचिंतक म्हणून नक्कीच करेन. डॉक्टरांचा मित्र आणि तुमचा एक काय म्हणतात त्याला सेवक म्हणून तुमच्यासमोर मी हजर आहे. धन्यवाद. 50% आरक्षण आता महिलांना आहे. माझं म्हणणं काय आहे, ते बाकी राजकारणापुरतं मर्यादित असू द्या, पण ह्या टक्के ह्यासाठी ह्या परिश्रम करताना 80% आरक्षण हे पुरुषांकरता ठेवलं तरी चालेल. महिलांना थोडं स्वयंपाक आणि जरा आराम करायची मुभा द्या, बरोबर ना? नाहीतर आपलं म्हणाल तुम्ही तुमचं 50% करा, आलोच जरा तिथे जाऊन, कसली काय स्कीम काढू नका. असंच प्रेम राहून द्या, एवढंच आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
अरे अन्न गुडगुडे नीर गुडगुडे दुष्काळ, अरे उठ माणसा जागा हो, अरे उठ माणसा जागा हो, अरे उठो मिलके एक साथ, छत्रपती शिवाजी महाराज की।
जे परवा केली नाही जीवाची, अशी कहाणी त्या राजांची, अशी कहाणी त्या राजांची झालेला नाही, होणार नाही. एकच राजे उदयन राजे, एकच राजे उदयन राजे. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम महाराज महिपती प्रजापती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदार जागरूक अष्टवदार वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रान शस्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज के श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता माँ जिजाऊ साहेब की, हिंदवी स्वराज्य संकल्पक श्री शहाजी महाराज के, हिंदू धर्म के जय, गो माता के, भारत माता के, नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. ग्रामदैवत चिराईच्या नावाने चांगलं, सिद्धनाथाच्या नावाने चांगलं, मुस्कुबाच्या नावाने चांगलं.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.
या ठिकाणी सर्वांचा मदत मिळाली आहे आणि आपण हे लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे उमेदवार, काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार माननीय उदयनराजे भोसले.